जय श्रीराम मित्रांनो, मी सुना नागागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथून. मित्रांनो, उद्या बैलपोळा. बैलपोळा म्हणजे शेतकऱ्याच्या जीवनातील सर्वात अमूल्य क्षण आणि आनंदाचा सण, कारण वर्षभर माझ्या शेतकरी राजाच्या शेतामध्ये काळ्या आईची सेवा करत असणारा हा नंदीबैल आणि या नंदीबैलाचा विश्रांतीचा दिवस. या दिवशी नंदीबैलांना अंघोळ घालून सजावट करून त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य दिला जातो. असा हा आनंदाचा सण शेतकरी राजाच्या जीवनातील सर्वात महत्त्वाचा मानला जातो. आणि या ठिकाणी सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथे 2017 साली तरुणांच्या माध्यमातून तसेच माझ्या सर्व शेतकरी बांधवांच्या योगदानातून उभं राहिलेलं हे बळीराजा शिल्प आणि या बळीराजा शिल्पची सजावट करण्यासाठी, सज्ज करण्यासाठी त्याची स्वच्छता या ठिकाणी करताना सर्व गावातील तरुण दिसत आहेत. सकाळीच गावातील तरुणांच्या माध्यमातून या बळीराजा शिल्पच्या नंदीबैलांचा साज उतरवण्यात आलेला आहे. जो जुना झालेला साज उतरून उद्या त्यांना नवीन साज चढवण्यात येणार आहे. असा हा सुंदर सण या ठिकाणी साजरा होत असताना आपण सर्व या क्षणाचे साक्षीदार होऊया आणि या ठिकाणी बैलपोळ्याच्या दिवशी आपण सर्वजण उपस्थित राहणार आहात. सर्व शेतकरी बांधवांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. मी सुना गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे. असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घर पण माणसाचं माणूसपण आणि गावाचं गाव पण टिकवणारी माणसं. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. आपलं चॅनल आपल्याच माणसासाठी, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे. झुन.
इकडे बघ ना.